हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गुणोत्तर व प्रमाण सराव संच 4.2 मधील क्वेश्चन नंबर 5 पाहायचा आहे. तो 3 मार्कासाठी विचारला जातो. क्वेश्चन पाहिला तर अवघड वाटतो, पण सोडवण्यास फार सोपा आहे. काय दिलेलं आहे पहा. जर A S B is equal to 3:1, 3:1 आणि बी is to C बरोबर 5:1 असं दिलेलं आहे. तर गुणोत्तरे काढायची आहेत. कोणती गुणोत्तरे काढायची आहेत बघा. एक आकडा A cube divided by 15 B चा वर्ग सी आणि याचा कंसचा क्यूब, हे पहिलं गुणोत्तर काढायचंय. आणि दुसरं गुणोत्तर काय काढायचंय बघा, ए चा वर्ग छेद 7 बी सी, या अशा दोन गुणोत्तरांची किंमत काढायची आहे. हे मार्क्स 3 मार्कासाठी विचारलं जाणारं गणित आहे. मार्क्स 3. लक्ष द्या, पहिलं गणित सोडवू. जे आपल्याला दिले त्याचाच वापर करून आपण गणित सोडवून घेऊ. बघा, गणित सोडवण्यासाठी काय काय करावं लागणार आहे. ए आस बी दिले म्हणजे ए छेद बी बरोबर 3 छेद 1 येईल. ए ची किंमत इथं निघून जाईल, ए बरोबर 3b. हे समीकरण आपल्याला 1 मिळून जाईल, समीकरण नंबर 1. दुसरं समीकरण कसं काढायचं, त्यांनी दिलेलं आहे बी छेद सी बरोबर 5 छेद 1, म्हणजे बी ची किंमत किती येईल, 5c. आता बघा हे समीकरण नंबर 2. आता समीकरण 1 आणि 2 यांचा वापर करून तिसरं समीकरण 1 व 2 वरून, समीकरण 1 व 2 वरून, 1 व 2 वरून काय तयार होईल, ए बरोबर 3b. हे पहिलं समीकरण लिहून घेतलं. या बी ची व्हॅल्यू इथं भरली, बी ची किंमत ठेवून समीकरण 2 मधील बी ची किंमत ठेवून. हे परीक्षेत नाही लिहिलं तर चालेल, हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी मी दिलेलं आहे. समीकरण 2 मधील बी ची किंमत ठेवून बघा ए बरोबर, कारण नंतर सोडवल्यानंतर 4-5 दिवसांनी बघितलं तर ते तुमच्या लक्षात येत नाही, म्हणून हे सांगायला लागले. बी ची किंमत 5c आहे, ए बरोबर 5 त्रिक 15c. आता काय करायचंय आपल्याला, ए व बी च्या किमती मिळाल्या कुठल्या आणि ए व बी याचा वापर करायचा आहे या दोन्हींचाच. कोणत्या, बी बरोबर 5c.
आणि ए बरोबर 15 सी या दोन किमतींचाच वापर करून गणित आपल्याला सोडवायचे आहेत. दिलेलं गणित उतरून घ्यायचं आहे, त्याच्यात किमती भरायच्या आहेत. पहिलं गणित काय दिलंय? ए चा क्यूब छेद 15 बी चा वर्ग सी आणि याचा क्यूब आहे. ए ची किंमत किती आहे? 15 सी. 15 सी चा काय येणार आहे? क्यूब डिवायडेड बाय हे 15 छेद 15 गुणिले बी ची व्हॅल्यू काय आहे? 5 सी. 5 सी चा काय येणार आहे इथं? वर्ग गुणिले हे सी येणार आहे. हे 5 सी काय लिहिलं? हे बी चा स्क्वेअर आहे, बी चा वर्ग आहे म्हणून. पुन्हा याचा काय राहणार आहे? क्यूब. लक्ष द्या इथं. आता हे किती वेळा लिहिलं जाणार? 3 वेळा. 15 गुणिले 15 गुणिले 15. इथं काय असणार आहे जोडीले? सी 15 सी 15 सी 15 सी असं येणार. 15 सी गुणिले 15 सी गुणिले 15 सी डिवायडेड बाय हे 15 गुणिले हे 5 सी गुणिले 5 सी गुणिले सी आणि त्याचा क्यूब राहणार. बघा, हे एक सी ला हे सी गेलं, ह्या सी ला हे सी गेलं, या सी ला हे सी गेलं. या 15 ला सुद्धा हे 15 निघून जाते. 5 एके 5, 5 त्रिक 15, 5 एके 5, 5 त्रिक 15, 3 त्रिक 9, 9चा काय राहतो? क्यूब. 9चा क्यूब काय येतोय? नवी नवी 81, 81 नव्वे 729. झाली व्हॅल्यू निघाली. किती सोपी आहे पहा. चला आता दुसरं गणित सोडवू. इथं दुसरं गणित काय दिलेलं आहे? एचा स्क्वेअर डिवायडेड बाय 7 बी सी. बघा, याची व्हॅल्यू आपण काढून घेतली आहे 15 सी. 15 सी चा काय येणार आहे इथं? वर्ग छेद 7 गुणिले बी ची व्हॅल्यू काय आहे? 5 सी गुणिले सी. किती वेळा लिहावं लागणार आहे? 15, 2 वेळा 15 सी गुणिले 15 सी डिवायडेड बाय 7 गुणिले 5 सी गुणिले सी. या सी ला हे सी निघून जाणार, या सी ला हे सी निघून जाणार. 5 एके 5, 5 त्रिक 15. काय राहिलं? 15 गुणिले 3, 15 त्रिक 45. छेद किती राहिलं? 7. निघाली व्हॅल्यू. किती सोपं आहे. अशा तऱ्हेने 3 मार्काचं गणित आपलं कंप्लीट झालेलं आहे. हे पाचवा क्वेश्चन संपलेला आहे. जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दहावीचे क्लास लवकरच चालू होतील, जॉईन करा. मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर पाठवते. दरम्यान एप्रिलच्या सेकंड वीक मध्ये चालू करेन. सेमी इंग्लिश आणि मराठी मीडियम हे दोन्ही माध्यमातून गणिताचे तास असतील, सायन्सचे तास असतील. बघा क्वेश्चन नंबर आता 6. क्वेश्चन नंबर 6 काय सांगितलेलं आहे?
0.04 गुणिले 0.4 गुणिले ए बरोबर 0.4 गुणिले 0.04 गुणिले वर्गमुळात बी. तर काय काढायचं सांगितलंय आपल्याला? ए अपॉन बी ची व्हॅल्यू काढायला सांगितल्या. ए अपॉन बी बरोबर किती असं विचारले. ए अपॉन बी बरोबर किती? बघा आता किती सोपं आहे. हे गणित लिहून घेतलेलं आहे आणि एकदा गणित, कारण आपण उत्तर सोडवतोय, एकदा गणित लिहिणं गरजेचं आहे. वर्गमुळात 0.04 गुणिले 0.4 ए बरोबर 0.4 गुणिले 0.04 गुणिले वर्गमुळात बी. हे वर्गमूळ चिन्ह कधी निघून जाईल? वर्ग केल्यानंतर. एका बाजूचा वर्ग करून चालणार आहे का? नाही. मग दोन्ही बाजूंचा LHS RHS, डावी साइड आणि उजवी साइड यांचा वर्ग केला पाहिजे. दोबा वर्ग करून दोन्ही बाजूचा वर्ग करू. वर्ग केल्यानंतर काय होणार? हे वर्गमूळ चिन्ह निघून जाणार, ह्याचं पण वर्गमूळ चिन्ह निघून जाणार आणि ह्या संख्या डबल मांडाव्या लागणार. म्हणजे कसं होणार? 0.04 राहील, 0.4 येईल, कारण वर्गमूळ चिन्ह वर्ग केल्यानंतर निघून जातं, ए राहील बरोबर. या संख्या मात्र डबल येतील, 0.4 गुणिले 0.04 गुणिले, कारण लक्षात येत नसतील तर इथं करूया फार तर डबल एक स्टेप, इथं वर्ग करू, 0.4 रूट बी इथं स्क्वेअर. दोन्ही बाजूंचा काय केला? वर्ग केला. वर्ग केल्यानंतर फक्त काय जाणार आता इथं हे वर्गमूळ चिन्ह निघून जातं, म्हणजे काय येणार? 0.04 गुणिले 0.4 गुणिले ए बरोबर. ही संख्या डबल येणार कारण याचा स्क्वेअर आहे. 0.4 गुणिले 0.4 गुणिले 0.04 गुणिले 0.04 गुणिले बी. याचा वर्ग येत नाही कारण हे वर्गमूळ चिन्ह फक्त निघून जातं. ए अपॉन बी ची किंमत काढायची आहे. इथे ए आहे, तिकडून बी आणूया, ए छेद बी निघालं. ही किंमत आहे अशी ठेवूया, 0.4 गुणिले 0.4 गुणिले 0.04 गुणिले 0.04 डिव्हायडेड बाय काय येणार? भागिले 0.04 गुणिले 0.4. खाली वर सेम असतील ते काय होतील? एकमेकाला निघून जातील. इथं 0.4 ला 0.4 निघून गेले. ए अपॉन बी ची व्हॅल्यू काय राहील? 0.41 राहिलं गुणिले 0.04 राहिलं. याच्या व्हॅल्यू कशा काढता येतील? ए अपॉन बी बरोबर 4/10 गुणिले इथं 100 येईल, कारण पॉइंट नंतर दोन संख्या आहेत, दोन्हींचा काय करू? गुणाकार करू. ए अपॉन बी बरोबर 4 चौक 16 छेद 1000 येईल. त्याला भाग लावू 2 न, 16 छेद 1000 ला 2 न भाग लावू आणि नंतर लिहू बे एके बे, बे आठी 16, बे पंचे 10, बे चौक 8, बे दुनी 4, बे पंचे 10, बे दुनी 4, बे एके बे, बे दुनी 4 आणि बे पंचे 10. किती आलं? 2 छेद 125. ए अपॉन बी बरोबर व्हॅल्यू काय आली? 2 छेद 125. अशा तऱ्हेने आपली ए अपॉन बी ची व्हॅल्यू निघाली आहे. हे 2 मार्कासाठी गणित आहे. Thank you विद्यार्थ्यांनो. आता गणित क्रमांक last and best question number 7. Question number 7 सुद्धा 2 मार्कासाठीच विचारला जाईल. बघा, नववीची गणित हा बेस आहे दहावीचा, आठवीची गणित हे सुद्धा बेस आहे, कारण त्यातील सूत्र आणि गणित सोडवण्याच्या पद्धतीमुळे दहावीच अगदी तुम्हाला गणित सोडवणं सोपं जाईल. लक्ष द्या. सातवा प्रश्न, एक्स अधिक 3, एक्स अधिक 3 एक्स अधिक 11 आहे बरोबर एक्स वजा 2 एक्स अधिक 1 आहे, एक्स अधिक 1 आहे. आता कशाची किंमत काढायची आहे तर एक्स ची किंमत काढायला सांगितले या गणितामध्ये. एक्स ची व्हॅल्यू शोधा. बघा कशी काढायची. हे डिवायडेड बाय म्हणजे भागाकारामध्ये येतं, हे पण भागाकारामध्ये येतं. एक्स अधिक 3 छेद काय येणार? एक्स अधिक 1 बरोबर एक्स वजा 2 छेद एक्स अधिक 1 येणार. तिरकस गुणाकार करू. एक्स अधिक 3 न कशाला गुणू? एक्स अधिक 1 ला गुणू बरोबर एक्स वजा 2 न एक्स अधिक 1 ला गुणू. एक्स हे घ्यायचे, एक्स अधिक 1 ला गुणायचे, कंसाची फोड अधिक 3 घ्यायचं, पुन्हा एक्स अधिक 1 ला गुणायचं, हे एक्स घ्यायचं, एक्स अधिक इथं आपण चुकलोय 11 आहेत, 11 आणि कुठे चुकलोय इथं 11 आहेत, 11 आहेत. एक्स वजा 2 एक्स अधिक 1 बरोबर आहे. किंमत पूर्ण चुकली असती आपली. एक्स वजा 2 आणि एक्स अधिक 1 आहे, बरोबर आहे हे. मग आणि कुठे चुकलोय आपण? एक्स अधिक 3 गुणिले एक्स अधिक 1, हो बरोबर आहे. तिरकस गुणाकार एक्स अधिक 1 एक्स वजा 2 इथं 11 पाहिजे.
त्यानंतर ह्या एक्स न एक्स अधिक 1 ला गुणलं, 3 न एक्स अधिक 1 ला गुणलं, एक्स न काय गुणायचं, एक्स अधिक 11 ला गुणायचं, पुन्हा वजा 2 घ्यायचे, पुन्हा एक्स अधिक 11 ला गुणायचं, कंसानं कंसांचा गुणाकार येतो. एक्स न एक्स ला गुणलं एक्स वर्ग आलं, एक्स न 1 ला गुणलं नुसता एक्स आला, 3 न एक्स ला गुणलं काय आले 3 एक्स आले, 3 ने 3 ला गुणले 3 राहिले, एक्स न पुन्हा एक्स ला एक्स चा वर्ग, 11 न एक्स ला 11 एक्स वजा 2 एक्स, 11 दुनी 22 वजा 22 येणार, कारण चिन्ह 11 दुनी 22 वजा चिन्ह, चिन्हांचे नियम तुम्हाला या अगोदर व्हिडिओ दिलेला आहे. दोन्ही एक्स वर्ग एक्स वर्ग हे निघून गेले, मग 3 आणि 1 4 एक्स आले, 4 एक्स अधिक 3 राहिले. इथं बघा 11तनं 2 गेले किती राहिले 9 एक्स वजा 22, चिन्ह संख्या संख्या एकत्र घेऊया आहे 3, तिकडून इकडे 22 आणले, हे 9 एक्स, हे 4 प्लस आहे तिकडे नेल्यावर मायनस होणार, 22 आणि 3 किती झाले 25 बरोबर 9तनं 4 गेले 5 एक्स, म्हणून 25 हे भागिले 5 येणार बरोबर एक्स, पाचा पाचा 25, एक्स ची किंमत आली 5. Thank you विद्यार्थ्यांना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपलं सहकार्य असंच राहू दे.